गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी झाले आहे फ्रेश आणि मला जायचं आहे थोडंसं बाहेर. प्रगती, काय करतीयस? मी आताच कपडे वॉश करतीये आणि मला माझी अक्कल दाढ येईल. मला एवढी दुखतीये ती खूप डेंजर, बापरे, विचारच करू ना, विचारच करायचं काम नाही आहे, एवढी दुखतीये. आणि मग बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे चालू आहे पटपट आवरायला. आज खूप काही काम झालं आहे माझं. स्वयंपाक झाला, किचन आवरून झाले, पोचा मारायचा राहिला आहे आणि कपडे वॉश तर आता होत आलं आहे सगळे. काही हे पिंपल्स आले, कशाने आले काही माहीत नाही आहे. असे पिंपल छोटे छोटे यायला लागले. हेअर वॉश केलं होतं मी आज. डॅन्ड्रफ एवढं झालं आहे, खूप डॅन्ड्रफ झाला आहे केसांमध्ये. सो मी जाणार आहे बाहेर, तर त्याच्यासाठी कंटिन्यू माझा ब्लॉग पाहायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगळसूत्र तर पाठीमागं गेला माझा नवरा, <laughs> आले आले पुढे. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.